SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कामानिमित्त तामिळनाडूला गेलेला युवक 3 महिन्यापासून बेपत्ता. सविस्तर वृत्त असे, भावासोबत कामासाठी मदुराई तामिळनाडू येथे गेलेला तरुण सुनील बबन जाधव, वय वर्ष 38, राहणार धम्मचौक, स्वारबाबा नगर, सातपूर, हा तरुण गेल्या 9 ऑगस्टपासून बेपत्ता झालेला आहे. कुणालाही या तरुणाचा काही थांगपत्ता लागल्यास 8087177156 या क्रमांकावर संपर्क साधावा अथवा सातपूर पोलीस स्टेशनशी संपर्क देखील करावा, असे आवाहन SPN news Nashik मार्फत करण्यात येत आहे. SPN news Nashik, धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.